जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार नमस्कार. मी श्रेष्ठा अनिल वाघ. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. यांना प्रथम माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्यांचे रक्षण संभाजी महाराजांनी केले. म्हणूनच म्हणतात, कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी बाजी गेला व स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. त्या शं त्यांचे पूर्ण नाव छत्रपती संभाजी शिवाजी भोसले. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर सईबाईंच्या पोटी झाला. शंभूराजांना आईचे सुख फारसे लाभले नाही, पण राजमाता जिजाऊंच्या छायेखाली व मार्गदर्शनाखाली स्वराज्याचे रक्षण दुसरा छत्रपती च- शिवा घडू लागला. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की शब्दही अपुरे पडतील अशी शंभू राजांची कीर्ती, शब्दही अपुरे पडतील अशी शंभू राजांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाच्या छत्रपती, अवघ्या जगाच्या छत्रपती. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.